प्रस्तावास मंजुरी मिळताच पुढील अठरा महिन्यांमध्ये बांधकाम पूर्ण करून IT park सुरू करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सोलापूर शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेली I T पार्कची मागणी विमानसेवा सुरू झाल्यानं आता मार्गी लागली आहे. सुमारे चाळीस कोटी रुपयांचा अत्याधुनिक I T park उभारण्यात येणार असून यासाठीचा सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आला आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळताच पुढील अठरा महिन्यांमध्ये बांधकाम पूर्ण करून I T park सुरू करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर हे पारंपरिक उद्योगांचं महत्त्वाचं केंद्र असलं तरी आता ते आधुनिक तंत्रज्ञानाच्या नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रशिक्षित मनुष्यबळ, अनुकूल वातावरण आणि शासनाचा पाठिंबा यामुळं सोलापूर I T कंपन्यांसाठी आकर्षक गंतव्य ठरू शकतं, असंही त्यांनी नमूद केलं. मूळ सोलापूरचे उद्योजक हे मागील दोन दशकं digital transformation, cloud consulting, automation, R P A, cyber सुरक्षा आणि book keeping, finance and outsourcing क्षेत्रात कार्यरत असलेल्या I B N technologies लिमिटेडचं कार्यक्षेत्र U K, U S A, U A E आणि भारतभर विस्तारलेलं आहे. कंपनीचे global delivery centres, A I आधारित ऑटोमेशन सेवा आणि उच्च दर्जाच्या प्रक्रियेमुळं ती विश्वसनीय आंतरराष्ट्रीय सेवा भागीदार म्हणून ओळखली जाते. आगामी होणाऱ्या I T पार्कमुळं येथील तरुण अभियंते आणि स्टार्टअपसाठी रोजगार, नवकल्पना आणि व्यवसायाच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. योग्य संधी मिळाल्यास आम्हीही या शहराच्या प्रगतीत मोठं योगदान देण्यास उत्सुक आहोत, असं I B N technology लिमिटेडचे संस्थापक तथा सीईओ अजय गिरिधारीलाल मेहता यांनी सांगितलं.